नमस्कार, मी Jeetendra waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आज मी कुठे आहे आणि कोणासोबत आहे हे तुम्हाला मी सांगणारच आहे. कारण असं आहे की सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचं मन वेड्यागत होत आहे. वेड्यागत तुम्हाला कळलं असेल मी कुणाबद्दल बोलतोय. ऑफकोर्स एक खूप जबरदस्त सुपर हिट सुपर डुपर भारी फिल्म येते, मन येड्यागत होते, बरोबर? मन येस, मन येड्यागत झाले.
येड्यागत झालं.
त्याचं कारण असं आहे, मला विचारावं लागतं कारण माझंही मन येड्यागत झालंय. आता मन येड्यागत झालं म्हणजे नेमकं काय झालंय तेच आपण बघूया, विचारूया. या सिनेमाचे जे मुख्य कलावंत आहेत त्या सगळ्या लोकांशी आपण बोलूया. तर हे सगळे छान छान चेहरे आहेत आपल्यासोबत. इकडे हा एक किती गोड हसतोय, हा नेहमीच आहे आमचा मित्र आहे Anand burad, अं, याच्याबद्दल तर मी बोलणारच आहे. आणि look who is that. Okay, आमच्या अं, अं, माझे अं, काय बोलू काय, कारण खूप बोलण्यासारखं आहे. आमचे गुरु, अं, मी त्यांना गुरु मानतो, माझे गुरु मानतो मी, ते म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे. माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. अं, त्यांची सुकन्या म्हणजे अं, अं, स्वा- स्वानी स्वानंदी swanandi berde आहे.
swanandi berde.
आणि तिच्यासोबत सोबत आपण बोलणारच आहे. आणि माझा मित्र अं, Yogesh yogesh jadhav is one of the best directors we are having in Marathi industry. Let me tell you, underline this. त्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. And look who is there, one of the one of the most prettiest girl we are having in this film, Sweta Pardeshi. बघा कशी बघते, बघितलंय बघितलंय मी तिच्याशी बोलणारच आहे. आता तो जवळ आहे. मी सगळ्यात पहिल्यांदा जर कॅप्टन ऑफ the ship ना त्याला इकडे बोलवणार आहे, नंतर मग मी यांच्याकडे जाणार आहे. तो so ladies, so sorry for this. असं असं म्हणतात की लेडीज फर्स्ट, पण आमच्याकडे इथे डिरेक्टर फर्स्ट आहे. त्याचं कारण असं आहे, मी आत्ता अं, योगेश सर आणि आनंदशी बोलून घेणार आहे आणि सगळ्यात शेवटी तुमच्याकडे बोलणार आहे, कारण तुम्हाला बघणारे भरपूर लोक आहेत, मला माहिती आहे. माझा व्हिडिओला व्ह्यू जास्त पाहिजे ना, त्याच्यामुळे तुम्ही बघा ही काय म्हणणार आहे, स्वानंदी काय म्हणणार आहे, श्वेता काय म्हणणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे. खूप स्पेशल गोष्टी मी त्यांच्याशी करणार आहे. पण तत्पूर्वी आमच्या मित्राला विचारणार आहे, योगेश, हा सिनेमा म्हणजे काय आहे, अं, या सिनेमाचं नाव काय आणि ही कॉन्सेप्ट कशी सुचली तुला?
मन येड्यागत झालं सिनेमाचं नाव आहे. एक मार्चला रिलीज आहे आणि अं, संदीप जोशी आणि कुणाल कुंदगर्ते हे दोन निर्माते आहेत. श्री वेद चिंतामणी हा स्टुडिओ आहे आणि रायटर्स आहेत सुदर्शन पांचाळ आणि विकास जोशी. अं, ही बेसिक क्रू आहे. आणि अं, ही फिल्म माझ्याकडे अं, माझे मित्र आहेत सत्यवान गावडे आणि पूनम घोरपडे, अं, हे दोघे ईपी आहेत या फिल्मचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर्स. मी त्यावेळेस ईमेल फिमेल नावाची फिल्म शूट करत होतो आणि त्यांचा ऑल ऑफ एक फोन आला की असं एक फिल्म आहे, लव्ह स्टोरी आहे, तर तुम्हीच करायची का काय? म्हटलं आम्ही आत्ता नाही करू शकत, पण माझं शूटिंग चालू आहे. म्हणजे आम्ही वाट बघू. त्यामुळे सिनेमा माझं शूटिंग संपल्यानंतर त्यांनी मला मीटिंग करायला पुण्यात बोलवलं, मुंबईत बोलवलं आणि त्याच्यानंतर आम्ही डिस्कशन केलं, स्क्रिप्ट वाचलं, मला छान वाटलं, बेसिक जर्म खूप चांगला वाटला. परंतु तिची भाषा विदर्भातली होती आणि आम्हाला शूट कोल्हापुरात करायचं होतं. सो त्याच्यानुसार लोकेशनच्या अनुषंगाने काही चेंजेस करायला लागले, भाषा बदलायला लागली.
स्क्रिप्ट एडिट करायला लागलं आणि त्याच्यानंतर मग सुरुवात झाली ती म्हणजे कास्टिंगची. आणि त्याच्यामध्ये माझं काम प्रोडक्शन टीमनी खूप हलकं केलं होतं, कारण की मी तेवढा वेळ देऊ शकत नव्हतो प्री प्रोडक्शनला, तर त्यांनी मला काही ऑप्शन्स दिले होते. तर त्यात स्वानंदी होत्या आणि sumedh mudgalkar होते, आनंद होते आणि श्वेता होत्या. तर मला असं वाटलं की दुसरे कोणालाही काही चॉईसेस ठेवण्यापेक्षा आपण ह्यांच्याबरोबर जाऊया, कारण की मला ते त्या वयातले आणि त्या त्या कॅरेक्टरला ऍप्ट अशी मुलं. मला आनंद सुद्धा इथे जोधाला भेटला होता पुन्हा मुंबई हायवेला शूटिंग स्पॉटवरती माझ्या, तेव्हा त्याचं बॉडी जेस्चर, त्याचा अपिअरन्स, त्याचा अप्रोच कॅरेक्टर बद्दलचा, हे पाहिल्यानंतर म्हटलं की यार this is said and done. Pramod Pujari म्हणून एक कोल्हापूरचा ऍक्टर आहे, सिद्धार्थ बद्दी नावाचा कोल्हापूरचा ऍक्टर आहे. तर ही मंडळी खूप ब्रिलियंट आणि जिनियस आहेत, म्हणजे खूप टॅलेंटेड आहेत. सो मी कुठेही जास्त स्ट्रगल न करता त्यांचं फक्त एक रिडिंग घेतलं, जसं आपण नाटकात करतो तसं.
Yes
आणि मला असं वाटलं की they are apt for the role. आणि त्यात स्पेशली स्वानंदीचं कौतुक असं आहे ना की कुठलंही तो स्टारडम किंवा स्टार किड नावाचं वलय बरोबर नाही घेता त्यांनी खूप छान जेल झाली सगळ्या युनिट बरोबर.
yes
आणि त्याच पडद्यावर दिसतंय की ती इतकी ईज आहे कॅमेरासमोर.
great. योगेश, मी विचारणार आहे की आतापर्यंत तू अनेक सिनेमे केले, अनेक फिल्म्स केलेले आहेत, काही कॉमेडी आहे, काही सस्पेन्स आहे, काही वेगवेगळ्या जॉनरच्या फिल्म्स केलेल्या आहेत. तर या फिल्मचं जॉनर काय आहे, काय आहे फिल्म? ही कॉमेडी आहे, सस्पेन्स आहे, थ्रिल आहे, सोशल आहे, काय फिल्म आहे?
रॉमकॉम आहे, romantic Romantic comedy आहे, romantic comedy because त्यांच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट असा आहे की ही मामाची मुलगी यश नावा नावाचा आपला जो हिरो आहे त्याची या मामाची मुलगी आहे पूजा, आणि त्यांचं लहानपणीच लग्न ठरलंय.
Rom com means what? Okay, romantic comedy boss. Okay,
पण आता गंमत अशी आहे की त्या हिरोला प्रेम करायचंय आणि तो म्हणतो की आता माझं लग्न ठरलं तर मी प्रेम कोणावरती करणार ना, ऑब्व्हियसली बायकोवरती प्रेम करायला लागणार.
अच्छा अच्छा.
तर हा जो आहे आमचा आनंद,
अरे सो सॅड. योगेश, काय दुःख असतं ना असं, हे फक्त आम्हाला माहिती ना.
हा सो
जेव्हा आधीच लग्न ठरतं ना ते खूप दुःख असतं.
सो मंग्या मंग्याचं जे कॅरेक्टर आहे आनंदी प्ले केलेलं, तो त्या यशला सजेस्ट करतो की मग तू तुझ्या होणाऱ्या बायकोवरतीच का नाही प्रेम करत.
ओके
आणि तिथून तो सगळा जर्नी जो आहे ती मग फक्त ठरवणं आणि पासून ते I love you म्हणण्यापर्यंत तो जर्नी सिनेमामध्ये.
ओके ओके. तर जे रॉमकॉम वाले आहेत ना, म्हणजे रोमॅन्टिक कॉमेडी ज्यांना बघायला आवडेल त्या लोकांसाठी हा सिनेमा आहे, ज्याचा जॉनर आता आपल्याला कळलेला आहे. त्यामुळे all those people who are interested in to romance and love and affairs and multiple affairs, <laughs> अशा सगळ्या गोष्टी तुम्ही इंटरेस्ट असाल तर त्यांनी please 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 cinema बघा. आमच्या मित्रांनी हा सिनेमा केलेला आहे. कारण योगेशबद्दल आणखी सांगायचं झालं तर योगेशने आतापर्यंत जेवढे फिल्म्स केले ना सगळे सुपर डुपर हिट आहेत, सगळ्या फिल्म्स हिट आहेत. आणि याही फिल्ममध्ये याचा एक वेगळा जॉनर, एक वेगळी स्टाईल आहे फिल्मिंग करण्याची, डिरेक्शन करण्याची. मला खात्री आहे की तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हे योगेश तसं खूप लाजाळू आहे की खूप शाय, किती शांत बोलतोय, पण याच्यामध्ये एक असा पात्र आहे जो अजिबात शाय नाही आहे, जो अजिबात शांत नाहीये, तो असा किडा पोरगा आहे. आम्ही त्याला असं किडा म्हणतो नेहमीच, तो म्हणजे Anand. Yes Anand, yes, please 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 please. या बघितलं कसा किडा आहे हा माणूस. किडा यासाठी म्हणतोय कारण आम्ही एक फिल्म केली आहे, त्या फिल्ममध्ये या माणसाने किडेगिरी केलेली आहे, अक्षरशः किडेगिरी केलेली आहे. आणि तीच किडेगिरी तोच आपल्या भाषेत छपरीपणा. तू याच्यात काय आहे, काय तुझा रोल काय याच्यामध्ये?
ओके. जसं किडेगिरी म्हणताय तर मी या फिल्ममध्ये मंग्या आणि तो आहे लव गुरु.
हो हा बघा झाली ना सुरुवात.
नावातच आलं लव गुरु. सो इथे जो यश आहे त्याला प्रेम करायचं आहे आणि मी आहे लव गुरु, तर मग मी त्याला टिप्स देतो की कशा पद्धतीने प्रेम केलं पाहिजे.
हा अच्छा अच्छा वा
आणि मला पाहत नाही की कुणाचं प्रेम तुटलं किंवा कुणाचं राहिलं.
अच्छा अच्छा अच्छा
जसं माझ्यासोबत कॅरेक्टर आहे सदमा, त्याला आयुष्यात प्रेमाचा सदमा बसलाय, आणि चंपक ज्यांनी प्रेमच अनुभवलं नाही.
अच्छा अच्छा
मग ह्या सगळ्यांना घेऊन मी त्यांना एक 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 सांगत असतो, नाही असं नाही, असं प्रेम करायचं, असं करायचं, असं सांगून तो मोटिवेट करतो.
अच्छा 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 हा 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 नक्की बघा, नाही नाही त्यांनी बघायचं सगळं ठीक आहे.
आणि पुढे जाऊन त्यांच्यासोबत जे काय घडतं त्याच्यात माझा काही सहभाग नसतो. हा, म्हणजे जे होईल ते त्यांनी बघायचं. हा,
तू लव गुरु झालायस. लव गुरु याचा अर्थ लव गुरु असाच होत नाही.
येस.
लव गुरुचा अर्थ असा होतो अनेक love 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 केले त्या लोकांनाच लव गुरु होण्याचा अधिकार असतो. तू किती लव केले त्या फिल्म मध्ये सांग मला.
या फिल्ममध्ये अफाट लव असू शकतं, पण जे स्क्रीनवरती आहे त्या कॅरेक्टरचं ते एकच आहे.
असू शकत.
तो प्रामाणिक लव गुरु आहे, वायफट, हा वायफट लव गुरु.
अच्छा, तो प्रामाणिक. अच्छा, वाईफट नाहीये.
त्याचं बोलणं खूप आहे.
आणि मग तो मग लव गुरु कसा असा होईल का? कसं असं शक्य आहे का?
नाही नाही, लव गुरु असा जो प्रेम जुडवतो, तोडवत नाही, तसा वाला लव गुरु
हा अच्छा, जो जुळतो जो तुडवत नाही तो. माझी भाषा बोलले मारी काय रे.
तोडत नाही.
बघितलं, हा मित्र आहे आमचा, त्याच्यामुळे मी असं अगदी बिंदास बोलतोय याच्यानी, कारण यांनी जेवढे फिल्म्स केले ना ह्या सगळ्या फिल्म्स मध्ये यांनी धमाल केली आहे. प्रत्येक याचा ट्रेलर सुद्धा तुम्ही पाहिलं ना, ट्रेलर मध्ये सुद्धा याचे ज्या मिश्किल लुक्स आहेत ना ते लुक्स खरोखर जिंकून जातात. असा आमचा मित्र आहे आनंद. आनंद, मन वेड्यागत झालंय या फिल्म मध्ये तू किती वेडा झालाय आणि कोणावर वेडा झालायस का? कोणी मुलगी आहे का तुझ्या आयुष्यात फिल्म मधली?
फिल्म मधली कोणी मुलगी माझ्या आयुष्यात नाहीये.
हो.
माझ्या आयुष्यात एक मुलगी आहे जी माझी बायको झाली, तिच्यावर मी येड्यागत प्रेम करतो. पण खरं खरं सांगतोय, खरं सांगतोय, करतात करतात असतात ना.
किती खोटं बोलतोय रे, किती खोटं बोलतोय रे. बायकोवर कोणी प्रेम करतं का नाही?
पण फिल्म मध्ये आहे ती रेखा म्हणून कॅरेक्टर आहे जिच्यावर मी प्रेम करतो.
ओके,
आणि तिथे पण खूप काही काही गोष्टी वेगळ्या वेगळ्या घडतात. मग ते प्रेम करायला मी जातो, मित्राला घेऊन जातो, तिथे त्याला प्रेम होतं, मग त्याचं प्रेम होतं का माझं होतं, मग कुणाचं काय होतं ते फिल्म मध्ये कळतं.
अच्छा, ते बघायचं.
असं.
म्हणूनच मन वेड्यागत झालंय, हा पण वेड्यागत झालाय असं वाटतंय मला. काय काय बोललाय ह्याला कळलं नाहीये मलाही, आता काय कळणार नाहीये.
Yes yes yes.
तुम्ही मी स्टेट येऊन, कारण याच्यानंतर तुम्ही ज्या कलाकारांची वाट बघताय ती या फिल्मची जी मुख्य नायिका आहे आणि जी एक दुसरी हिरोईन आहे, दोन तर हिरोईन्स आहे फिल्ममध्ये आणि दोन्ही ऑसम आहेत दिसायला, पर्सनॅलिटीला आणि बोलायला सुद्धा एकदम जबरदस्त आहे. त्यांना मी इंट्रोड्यूस करतो. So Anand, please welcome them.
आइये
या येस, लुक कोण आहे आपल्यासोबत. तर अं, काय सांगायचं, मी मगाशी सांगितलं की अं, खरंच लक्ष दादा यांचं नाव काढलं तरी आमच्या अंगावर काटा येतो. आज ही त्यांची सुकन्या म्हणजे स्वानंदी. एवढं काय गं, किती अवघड अवघड किती नाव आहे तुझं?
काय म्हणता? स्वानंदी.
स्वानंदी. एवढं अवघड नाव कधी ठेवतं का? पण दादांनी ठेवलं तिचं नाव एवढं छान.
दादानेच ठेवलं.
<laughs> दादांनीच ठेवलं. खरं तर मी दादांच्या बद्दलची एक अं, गोष्ट आता पहिलीच शेअर करतो, कारण मी आतापर्यंत दादांबरोबर अं, मी स्वतः डिरेक्टर आहे आणि मी आतापर्यंत अनेक गाणी केली, त्यापैकी दादांचं एक गाणं मी शूट केलं, मी मी डिरेक्ट केलंय. ते गाणं गुबू गुबू वाजते, बघ बघ सखे कसं गुबू गुबू वाजते, त्याचा मी डिरेक्टर आहे.
हो, राईट सर.
कारण मी माझ्या लाईफमध्ये आता खरं तर तुझी इंटरव्ह्यू करतोय, पण मला हे सांगणं खूप गरजेचं आहे, मला चान्स कधी मिळणार नाही बोलायला. मी माझ्या लाईफमध्ये मी खूप मोटिवेट होतो लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासाठी. मी जेव्हा शाळेमध्ये होतो त्यावेळेस एक नाटक होतं, त्या नाटकाचं नाव धूम धडाका होतं आणि त्याच्यामध्ये मी त्यांचाच रोल करत होतो, नाटकामध्ये होता, त्या फिल्ममध्ये रोल होता.
अच्छा.
मी लोक मला म्हणजे हा सेम लक्षासारखं करतोय, हे असं सगळं होतं माझ्या अंगामध्ये. त्याच्यामुळे खूप मोटिवेट होतो मी त्या कॅरेक्टरपासून. आणि नंतर मग असं वाटलं होतं की कधीतरी या माणसाबरोबर काम करायला मिळेल, आणि योग असा झाला की मला त्यांना डिरेक्ट करण्याचा चान्स मिळाला आणि हे माझं भाग्य आहे. आणि आज त्यांची सुकन्या आज माझ्यासोबत आहे and I feeling so proud about you Swanandi, so so proud.
Thank you, thank you, thank you.
Okay, आता coming back to the film, he film तुला कशी मिळाली आणि काय आहे या फिल्ममध्ये तुझं काम?
Yes. बेसिकली मला ही फिल्म योगेश सरांनीच आणलेली आणि तेव्हा त्यांनी ऍक्च्युली त्यांच्या डोक्यात मीच होते त्या प्रोडक्शन हाऊसच्या.
ओके
तर ती फिल्म माझ्याकडे आली आणि ते लगेचच वर्कआउट झालं, जास्त काय वेळ लागला नाही.
ओके
आणि या फिल्ममध्ये माझ्या भूमिकेचं नाव आहे पूजा आणि मी अशी एकदम इनोसेंट, भांडखोर, समजूतदार, मस्ती करणारी दोन्ही आहे.
पूजा. इनोसंट आहेस की भांडखोर आहे, दोन पैकी एक काहीतरी सांग.
मी अं, माझ्या हिरो सोबत नुसती भांडत असते आणि चिडत असते.
हा, अच्छा.
इन जनरल मी अशी खूप सम- म्हणजे इनोसेंट, एक इनोसेंट असतो ना एका कॉलेज टीनेज लव्ह मध्ये.
अच्छा अच्छा, जे जैसा दिखता वैसा बिकता नाही, जैसा असं असं सगळं जसं दिसतं तसं विक- हे वाटत नाही असं.
<laughs> करेक्ट करेक्ट.
हा
तर अं, तसं एक कॅरेक्टर आहे माझा आणि माझा जो हिरो आहे तो यश, तो त्याच्या मामाची मुलगी मी असते.
हा हा अच्छा, हीच ती मामाची पोरगी, गौर से देखिए.
आणि करेक्ट करेक्ट. आणि आमचं लग्न ठरलंय पण आमचं एकमेकांवर अजिबात प्रेम नाही. आम्ही लहानपणापासून नुसते भांडतोच आहोत.
अरे देवा, अरे देवा.
तर आता आम्ही फायनली असं डिसाईड करतो की आपण एक काम करूया, आपण एकमेकांच्या प्रेमात पडून बघूया, कारण आता पडावंच लागणार आहे, लग्न तर ठरलंय.
हम्म. अच्छा, बरोबर, सरळ आहे.
तर मग त्यापेक्षा माझ्याशी माझ्यावरच प्रेम करतो आणि मग बघूया काय होतंय. सो आता मी प्रेमात पडतोय, कसे पडतोय आणि पडल्यानंतर काय होणार आहे ते तुम्हाला लवकरच कळेल एक तारखेला.
मला नाही, आता आपल्या प्रेक्षकांना कळेल.
प्रेक्षकांना, येस,
येस, किती तारखेला हा फिल्म रिलीज होतीये?
एक मार्चला.
एक मार्चला ही फिल्म संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होतीये. आणि या फिल्मची काय एखादी आठवण असेल तर जरा सांगशील, एखादी मिश्किल आठवण?
मिश्किल आठवण राजदादाने माझ्यावर एक खूप मोठा प्रँक केलेला.
म्हणजे पण दुसऱ्या दिवशीच प्रँक केलेला आणि तो पण शूटच्या असा एक रॅन्डम असा बेवडा मुलगा माझ्या मागे लावलेला त्या लोकांनी, माझा फोटो घेतोय, मला एक टक लावून उभा बघत बसलाय आणि माझं काही लक्ष नव्हतं बराच वेळ.
Yes, that is. हा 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 ओके. हा हा
पण नंतर आम्ही जे सेटवरती गेलो, एक अर्धा अर्धा अर्ध्या तासानंतर माझे डिरेक्टर आणि माझा ॲक्को ऍक्टर सुमेध दोघं एवढे असे चिडून उठले की अरे हा तोच आहे ना, हा तोच आहे ना, त्या मुलींच्या अंगावर जातो वगैरे वगैरे.
हा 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 हा. हो,
तर त्यांना दाखवावं लागलं की कोणतरी स्वानंदीला स्टॉप करताय, कारण स्वानंदीचं लक्षच नाहीये. मग तेव्हा मला असं वाटलं की अरे बापरे काहीतरी आहे म्हणून मग मी पण घाबरले.
ओके.
मग नंतर जेव्हा पॅकअप झालं तेव्हा आम्ही आमच्या गाण्यावरती मी पॅकअप झाल्यानंतर डान्स बिन्स करायचो, तर आम्ही तो डान्स करायला लागलो तेव्हा डिरेक्टर, प्रोड्युसर आणि डीओपी असे त्या मुलाला असं खेचत खेचत त्या डान्समध्ये आणलं.
अच्छा. हा हा हा. डीओपी म्हणजे तो सडपातळ मुलगा ज्याचं नाव मयूर जोशी आहे, तो आता इकडे तोच ना, तोच ना.
<laughs> Correct, correct, एकदम बरोबर, तेच मयुरेश जोशी.
Correct correct.
आणि मग त्याला असं डान्स करत आमच्या डान्समध्ये आणलं आणि मग नंतर मला कळलं की हे प्रँक होतं, नाही तर मी फुल रडकुंडीला झालेले एका पॉईंटला.
Okay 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 okay. Yes, तर स्वानंदीला सुद्धा कोणतरी रडकुंडी आणू शकता असं बघितलेलं आहे आपण. आणि लवकरच ह्या सिनेमाच्या जर शूटिंगमध्ये इतके प्रँक्स होऊ शकतात तर सिनेमामध्ये किती प्रँक्स असतील, किती धमाल असेल, किती मस्ती असेल. तर अं, हा सिनेमा सगळ्यांनी बघायला असं तू सांगायचं, मी नाही सांगणार.
येस, एक तारखेला तुमच्या ज- जवळच्या चित्रपटगृहात जाऊन प्लीज बघा मन येड्यागत झालं. खूप मेहनतीने, खूप प्रेमाने तुम्हा सगळ्यांसाठी आम्ही फिल्म बनवली आणि ती फायनली तुमच्या समोर येणार आहे. सो या आणि बघा आणि प्लीज तुमचं प्रतिसाद द्या.
आवडेल की नाही लोकांना फिल्म?
आवडणार भाई, लव्ह स्टोरी आहे ना, आवडणार, कॉमेडी आहे, सगळं आहे, गाणी आहेत कमाल.
हा भाई, कॉमेडी आहे, सगळं आहे भाई. होय, बघितली ना स्वानंदीची स्टाईल एकदम भारी आहे. शेवटी बाप की बेटी है तो कुछ तो होना चाहिए ना. Okay Swanandi, thank you so much, thank you, nice talking to you.
Thank you, thank you so much, thank you, thank you.
Okay, so guys, यानंतर एक खास मुलगी मी इकडे आमंत्रित करणार आहे. Please, yes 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 yes. ही या सिनेमाची आमची लेक असं म्हणायला काही हरकत नाहीये, कारण हिचे पप्पा माझे मित्र आहेत, त्यामुळे ही आमची लेक झाली की नाही?
Yes, absolutely right.
कारण हिला लहानपणापासून मी पाहिलेलं आहे. आणि आता ते न बोलता मी थोडंसं आता डायरेक्ट कमर्शियल बोलूया. अं, श्वेता, काय रोल आहे तुझा याच्यामध्ये?
ह्या चित्रपटामध्ये मी अ, मनीषा हा कॅरेक्टर करते आणि अ, जसं पूजाचं कॅरेक्टर आहे, म्हणजे ती अशी अ, एकदम सिम्पल साधी पोरगी आहे. एक्झॅक्टली तिची ऑपोजिट आहे मनीषा. म्हणजे ती ग्लॅमरस आहे, ब्युटिफुल आहे, बोल्ड आहे आणि त्याशिवाय ती एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन असतं.
ओके
म्हणजे जसं आपण बघतो की स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये एक मुलगी असते की जी सगळ्यांना हवी हवीशी वाटते की बाबा ही माझ्यासोबत असावी, माझ्यासोबत असावी.
ओके
सो तोच कॅरेक्टर, तसाच कॅरेक्टर हा मनीषाचा आहे.
येस.
आणि अं, जसे हे चार मित्र आहेत, म्हणजे आपला यश जो सुमेध कॅरेक्टर करतोय, मग सदमा, चंपक आणि अं, मंग्या, अं, तर ह्यांची पण एक स्टोरी या मनीषाच्या अवतीभोवतीला एक रिव्हॉल्व्ह होत राहते.
हा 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 ओके. हा. अच्छा अच्छा.
आणि हे लोक असं पूर्ण प्लॅनिंग आणि प्लॉटिंग करतात की ह्या मनीषाला आता आपण कसं पटवायचं आणि असा तिचा तो.
ओके.
आणि एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मनीषाला ना जर कुणाकडनं असं काम काढून घ्यायचं असेल तर ती खूप असं स्मूथली काढू शकते. So she is that smart की ती मुलांकडनं लगेच आपलं काम काढून घेऊ शकते.
हम्म. तू तशी खूप स्मार्ट आहेस, लहानपणापासून मी तुला ओळखतो, खूप स्मार्ट आहेस तू. त्याचं कारण असं आहे की तू असं काम काढून घेणं किंवा काम अं, काही असेल ते करून घेणं हे तू शार्प आहे. त्याचं कारण पण असं आहे की आतापर्यंत श्वेताने अं, अनेक रियालिटी शोज मध्ये भाग घेतलेला आहे आणि डान्स रियालिटीमध्ये she is one of the best dancers we are having in Maharashtra itself. आणि शी is fighter to. काय तू काय शिकतेस ते काय मला तुझं अवघड आहे बाबा, ते नाव कुठलं इथे कुठेतरी साऊथला जाऊन शिकते मुलगी, काय करते तू?
अं, त्याचं हे मार्शल आर्ट्स आहे, इंडियन मार्शल आर्ट्स आहे आणि यांचं नाव आहे कलरीपयट्टू, ज्याला आपण mother of all martial arts असं म्हणतो.
हा, ओके.
म्हणजे असं म्हणलं जातं इव्हन कराटे आणि बाकीचे जे काही कुंफू आणि बाकीचे जे काही मार्शल आर्ट्स आहेत ते सगळे ह्या कलरीपयट्टू मधून निघाले आहेत. आणि अं, जर तुम्ही कलरीपयट्टू बद्दल अजून तुम्हाला ते ते सेम आता आपण जसं भरतनाट्यम शिकतो किंवा
हम्म. हे शिकलेस तू सगळं? हे सगळं येतं? गाईज सॉरी, तुला मी मध्ये थांबवतो. या पोरीवर लाईन मारायची असेल तर जरा सांभाळून मारा. काय तुमचं काही खरं नाही नंतर एक एका बाजूला डान्स, एका बाजूला सुंदर दिसते, पण एका बाजूला असं काहीतरी फायटिंग बिटिंग सुद्धा करते. So please be well.
So जसं सर तुम्ही म्हणता की घाबरायची गरज नाहीये, कारण का जोपर्यंत मला वाटणार नाही की काहीतरी चुकलंय तोपर्यंत नाही होणार.
नाही हो, समज गेले ना.
सो कलरीपयट्टू जसं आपण भरतनाट्यम करतो किंवा कथक करतो की त्याला एक शिक्षण लागतं, तसंच कलरीपयट्टू सुद्धा आहे की ते तुम्ही लगेच शिकलात आणि ते लगेच जमलं असं नसतं, की त्याचे एक धडे असतात आणि ते कायमचं तुम्हाला शिकत राहावं लागतं.
हम्म.
आणि केरळमध्ये पण एक अ, आपण जसं भरतनाट्यममध्ये अ, एक अ, गुरुकुल हो.
बरोबर, या सगळ्या गोष्टी आहेत, खूप मोठी गोष्ट आहे. मला फक्त तुझं मन का वेड्यागत झालं एवढंच सांग फक्त मला, आणि ह्या सिनेमाला आम्ही का बघायला जायचं?
अ, माझं मन वेड्यागत म्हणून झालंय कारण का अ, ह्या मूवीमध्ये खरं तर सगळ्यांचेच मन वेडे झाले आणि हे चित्रपट बघून आपल्या सर्वांचं मन सुद्धा वेड्यागत होणार आहे.
हम्म. अच्छा,
सो नक्की एक तारखेला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की हा चित्रपट पहा.
येस, कारण हा तरुणांचा चित्रपट आहे, यंग लोकांचा चित्रपट आहे, कॉलेज गोईंगचा चित्रपट आहे, रॉमकॉम आहे, हा अगदी मस्तपैकी रोमॅन्टिक सिनेमा आहे. तो प्लीज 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 एक तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा चित्रपट रिलीज होत आहे, ज्या चित्रपटाचं नाव आहे.
मन येड्यागत झालं.
मन येड्यागत झालं.